मागील अनेक दिवसांपासून भंडाराचे शिक्षणाधिकारी not reachable असून ते कार्यालयात उपस्थित नाहीत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक, नगर परिषद येथे कार्यरत तीन हजार आठशे छत्तीस शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्च पेड इन एप्रिलचे वेतन आणि फेब्रुवारीत पारित झालेले वैद्यकीय बिलांच्या रकमा अधीक्षकांकडून आदेशित होऊन शिक्षणाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्यांसाठी प्रलंबित आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत राहून उपासमारीची वेळ निर्माण झालेली आहे. वैद्यकीय बिलांसाठी खर्ची पडलेले देयके अजूनपर्यंत पारित न झाल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. या मागणीला घेऊन शिक्षक भारती शासनमान्य संघटना जिल्हा भंडारा यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांच्याकडे निवेदनामार्फत मागणी केली आहे. शिक्षणाधिकारी आणि वेतन अधीक्षक not reachable असल्यामुळे निर्माण झालेली समस्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तात्काळ सोडवावी, सक्षम अधिकाऱ्याला चार्ज देऊन शिक्षकांच्या वेतनांवर स्वाक्षऱ्या होतील अशी व्यवस्था तात्काळ करावी, अन्यथा शिक्षक भारती संघटना घेराव आंदोलन करेल असा इशारा शिक्षक भारती संघटना भंडारा जिल्हा कार्यवाह विनोद किंदर्ले यांनी दिनांक एकवीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान दिला आहे. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी परब यांनी शिक्षक भारती संघटना शिष्टमंडळाला ठोस आश्वासन दिले असून लवकरच सक्षम अधिकाऱ्याला चार्ज देऊन वेतन बिलांवर स्वाक्षरी करण्यासाठी निर्देशित करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी शिक्षक भारती संघटनेचे जिल्हा कार्यवाह विनोद किंदर्ले, अध्यक्ष उमेश सिंगनजुडे, संस्थापक महामंडळाचे हेमंत बांडेबुच्चे, आल्हाद भांडारकर, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे संजय मोहतुरे, गंगाधर भदाडे, सैनपाल वासनिक, जीवन सार्वे, सुनील कडव, सचिन तितिरमारे, पंकज जाधव, लेखराज साखरवाडे, संदीप सेलोकर, विनोद हटवार, नाना राघोर्ते उपस्थित होते.
मागील दहा बारा दिवसापासून विभागामध्ये शिक्षक भरती घोटाळा सुरू आहे आणि काय कारण ते माहीत नाही, पण ब भंडारा जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी not reachable आहेत आणि ते not reachable असल्यामुळे जिल्ह्यातील तीन हजार आठशे छत्तीस शिक्षकांच्या वेतनावर मार्च इन पेड इन एप्रिलच्या वेतनावर अजूनपर्यंत स्वाक्षऱ्या झालेल्या नाहीत. ही मोठी गंभीर बाब भंडारा जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. आम्ही आज माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी परब साहेब यांच्याकडे डेलिगेशन घेऊन गेलो होतो आणि त्यांना विनंती केलेली आहे की तात्काळ सक्षम अधिकाऱ्यांना चार्ज देऊन शिक्षकांचे, शिक्षक कर्मचाऱ्यांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन तात्काळ होतील अशा पद्धतीची व्यवस्था त्यांनी करावी, एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. ही मागणी पूर्ण न झाल्यास शिक्षक भारती संघटना या विषयावर आंदोलन उभारेल, याची त्यांनी दखल घ्यावी.
गेल्या दहा बारा दिवसापासून शिक्षणाधिकारी माध्यमिक सलामे साहेब हे कार्यालयात उपस्थित नाही आहेत आणि त्यां फोनवर संपर्क केला असता त्यांचा फोन पण स्विच ऑफ येतो आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक शिक्षकांचे म्हणजे जवळपास सर्वच खाजगी शाळेतील सर्व शिक्षकांचे वेतन थांबलेले आहेत आणि हा महिना मार्च आणि एप्रिल हे हे महिने जरा जमा खर्चाचे असल्यामुळे या शिक्षकावर उपासमारीची पाळी आली असं म्हणण्यास हरकत नाही. त्यामुळे आम्ही आज डेलिकेशन घेऊन माननीय सी ओ साहेबाकडे गेलो, पण सी ओ साहेब नसल्यामुळे आम्ही उप मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांकडे आज आम्ही आमचा डेलिकेशन दिला आहे. तरी आज अधिकाऱ्यांनी यावर त्वरित उपाय करून शिक्षकाचे वेतन कसे दिल्या जातील यावर विचार करावा आणि तात्काळ शिक्षकाचे वेतन अदा करावे अशी आमची मागणी आहे. आम्ही या मागणीसाठी जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आलो होतो. धन्यवाद.